दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पेठ महामार्गावरील सावळघाटात चालत्या वाहनांवर चढून मालाची लूट करणारी सराई टोळी दिंडोरी पोलिसांनी जेरबंद केली आहे. 5 सप्टेंबर रोजी रात्री आयशर गाडी क्रमांक MH 21 BH 9922 मधील मोती साबणाचे बॉक्स अज्ञात आरोपींनी गाडीची ताडपत्री कापून चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी दिंडोरी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सावळघाट परिसरात मागील 2 वर्षांपासून वारंवार अशा घटनांचा अनुभव असल्याने ही टोळी शोधणे पोलिसांसमोर आव्हान होते. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी पाळत ठेवून गुप्त बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयितांचा शोध घेतला. तपासात हा गुन्हा सुरगाणा तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केल्याचं उघड झालंय. त्यानंतर पोलिसांनी सुरगाणा, निफाड आणि दिंडोरी तालुक्यात छापा टाकून 8 आरोपींना ताब्यात घेतलंय. यात रवींद्र दळवी, माधव शेकरे, लालू पवार, गणेश कडाळे, आनंदा पवार, दिनेश गवारे, चेतन चारोस्कर आणि संजय बेंडकोळी या आरोपींचा समावेश आहे. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी दिवसभर शेतात काम करत आणि रात्री टोळीने एकत्र येऊन घाट चढणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवून लक्झरी बस व मालवाहू गाड्यांवर चढून बॅगा व सामान पाडून देत असत. खाली थांबलेले साथीदार ते सामान जंगलात नेऊन पळून जात असत. या गुन्ह्यात वापरलेला छोटा हत्ती, मोटारसायकल आणि चोरीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या टोळीच्या ताब्यातून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या यशस्वी कामगिरीत जिल्हा police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय police अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी police ठाण्याचे निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.